सरकार देणार मोफत स्मार्टफोन. केंद्र सरकारनं आणली मोबाईलची योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? मोबाईल आता तुम्हाला सरकार मोफत देणार असल्याचा दावा केला जातोय. तसा मेसेज प्रचंड व्हायरल होत असून मोबाईल सरकार नेमकं कुणाला देणार आहे? मोबाईल मोफत मिळणार असेल तर त्यासाठी काय करावं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे याचं सत्य सांगण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. डिजिटल सेवा योजना केंद्र सरकारनं सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार मोफत मोबाईल फोन देणार आहे. हा मेसेज व्हायरल झाल्यानं अनेकांना हे खरं वाटू लागलंय. काहींना तर लिंकही मोबाईलवर येतेय. मात्र खरंच ही योजना आहे का? लिंकवरून फॉर्म भरल्यावर सरकारकडून मोफत मोबाईल मिळणार आहे का? असे प्रश्न उपस्थित झाल्यामुळं आमच्या टीमनं याची पडताळणी केली. याबाबत सरकारकडून अधिक माहिती मिळू शकते. त्यामुळं आमच्या टीमनं सरकारकडून माहिती मिळवली असता काय सत्य समोर आलं पाहूयात. केंद्र सरकार मोफत मोबाईल देणार ही अफवा आहे. केंद्र सरकारची अशी कोणतीही योजना नाही. डिजिटल सेवा योजना राजस्थान सरकारची आहे. राजस्थान सरकारनं महिलांना फोन वाटले होते. केंद्राची अशी कोणतीही योजना नाही. लोकांची दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल केले जात आहेत. मोबाईल अनेक जण वापरत असल्यामुळं असे मेसेज पाहून त्यांना खरं वाटतं, कारण मोबाईल हा विषय सध्याच्या घडीला जिव्हाळ्याचा झालाय. त्यामुळं असे मेसेज व्हायरल करून दिशाभूल केली जाते. मात्र आमच्या पडताळणीत सरकार मोबाईल मोफत देणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.